Navratri उत्सव काळात गुजरातमध्ये गरब्याचा जल्लोष पहाटेपर्यंत रंगतो, पण या उत्साहाच्या गर्दीत एक असा किस्सा घडला ज्यामुळे सर्वत्र खळबळ माजली. सुरतच्या डुमस भागातल्या वायपीडी डोममध्ये सुरू असलेल्या मोठ्या गरब्यात एक तरुण सलग दोन दिवस सहजपणे व्ही I P प्रवेशद्वारातून आत जात होता. साधे कपडे, हातात वॉकी टॉकी, चालण्यातला दबदबा, पाहणाऱ्याला तो नक्की पोलीस अधिकारीच आहे असा भास व्हायचा. तो अतिशय ऐटीत आत जाताना दिसायचा. बाउन्सर्सना देखील बाजूला सरकायचे. पण तिसऱ्या दिवशी आयोजकांना त्याच्या हालचालीवर शंका आली. त्यांनी पोलिसांना माहिती दिली आणि इथून पुढे उलगडला एक जबरदस्त सस्पेन्स. पोलिसांनी चौकशी केली असता तरुणानं स्वतःची ओळख पोलीस सहनिरीक्षक अशी दिली. इतकंच नाही तर तो वरिष्ठ अधिकारी आणि राजकीय नेत्यांशी ओळख असल्याचं सांगत राहिला. मोबाईलमध्ये बड्या अधिकाऱ्यांसोबतचे फोटो, नामांकित लोकांसोबतचे सेल्फी, सगळं काही त्यानं दाखवलं. सगळं खरं वाटत असताना चौकशीचा धागा वेगळ्याच दिशेनं निघाला. पोलिसांच्या तपासात उघड झालं की त्या तरुणाचं नाव युवराज नारू राठोड आहे. त्याचे वडील हिरे व्यापारी. पोलिसांसारखा दिसणारा मेकओव्हर, हातात वॉकी टॉकी, हे सगळं फक्त नाटक होतं. वॉकी टॉकी देखील हॉटेल व्यवसाय करणाऱ्या मित्राकडून घेतलेलं. फिल्मी स्टाईलमध्ये दोन दिवस गरब्यात प्रवेश मिळवणारा युवराज अखेर तिसऱ्या दिवशी पकडला गेला. आयोजक नयन मंगरोलिया यांच्या तक्रारीनंतर डुमस पोलिसांनी त्याला अटक केली आहे. आता तपास सुरू आहे. युवराजनं याआधी अशा किती कार्यक्रमांमध्ये फसवणूक करून प्रवेश केला होता, या प्रश्नाचं उत्तर मिळेपर्यंत प्रकरणाचं गूढ कायम आहे.